नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी निर्मळ लाईव्ह अपडेट्स. तर मित्रांनो, आपले लाडके खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील हे पहिल्यापेक्षाही आता जास्तीत जास्त जोमाने कामाला लागले आहेत आणि त्यांनी उत्तर नगरचं जवळजवळ जनसामान्याचं कार्य करण्याचा विडाच उचलला आहे. तर या प्रसंगाने त्यांनी जनतेला विविध कामातून मार्गी लावून आपलं वर्चस्व दाखवून देत आहेत. तर याच दृष्टिकोनातून शिर्डीमध्ये सुजय पर्व या शाखेचं एक नंबरचं ओपनिंग झालं होतं. त्यानंतर आपल्या भेटीसाठी सुजयदादा पर्व सुजय पर्व शाखा नंबर 2 याचेही सावळी विहीर येथे, सावळी विहीर बुद्रुक भवानीनगर येथे दुसऱ्या शाखेचं ओपनिंग लवकरच होणार आहे. तर या उद्घाटनासाठी आज खासदार सुजयदादा विखे पाटील यांना सावळी विहीरच्या महिला व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. तर यांनी जनसंपर्क कार्यालय लोणी येथे दादांची भेट घेऊन त्यांचे केलेल्या कार्याबद्दल आभार मानले आणि दादांना या शाखेचे उद्घाटन करण्यासाठी आमंत्रित देखील केले आहे. या शाखेचे 5 ऑगस्ट सोमवार या रोजी या शाखेचे उद्घाटन माननीय श्री माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे, असे या शाखेचे संपादक माननीय सागर भाऊ पगारे यांनी सांगितले. धन्यवाद. त्याच नवनवीन व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. धन्यवाद मंडळींनो.